अब छोड़िए, अब जो हो गया, that chapter is over. अभी नई शुरुआत है.
Sir, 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 Ashok sir.
मी तुम्हाला उद्या बोलेन.
माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे दिग्गज नेते अशोक चव्हाण आज अखेर भारतीय जनता पक्षात प्रवेश घेत आहेत. त्यांनी काँग्रेसच्या आमदारकीचा आणि पक्ष सदस्यत्वाचा काल राजीनामा दिलाय. राज्यसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यासाठीची तारीख जवळ आली आहे. त्यामुळे चव्हाणांचा पक्षप्रवेश घाईत उरकला जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. सध्या राज्यात दोन उपमुख्यमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्री पद आहे. अशोक चव्हाणांना देखील उपमुख्यमंत्री होण्यास उत्सुक होते. महसूल, सार्वजनिक बांधकाम विभागासह उपमुख्यमंत्री पदाची मागणी त्यांनी केली होती. पण विद्यमान उपमुख्यमंत्री फडणवीसांनी त्यास विरोध केलाय. चव्हाण उपमुख्यमंत्री झाल्यास राज्यातील आपली राजकीय कारकीर्द संपेल अशी भीती त्यांनी व्यक्त केली होती, असं वृत्त न्यू इंडियन एक्सप्रेसनं दिलंय. अशोक चव्हाणांना उपमुख्यमंत्री पद देण्यास देवेंद्र फडणवीसांनी कडाडून विरोध केल्याचं ट्विट वरिष्ठ पत्रकार सुधीर सूर्यवंशी यांनी केलंय. भाजपमधून दोन उपमुख्यमंत्री झाल्यास पक्षात दोन सत्ता केंद्र तयार होतील, त्याचा फटका मला बसेल. पर्यायी मराठा चेहरा म्हणून अशोक चव्हाण मोठे होऊ शकतात, अशी भीती फडणवीसांनी बोलून दाखवल्याचं सूर्यवंशींनी ट्विटमध्ये म्हटलंय. अशोक चव्हाण यांना भाजपनं दिलेल्या आश्वासनांचा तपशील सूत्रांच्या हवाल्यानं वृत्तात देण्यात आलाय. राज्यसभेवर निवडून गेल्यानंतर अशोक चव्हाण यांना केंद्रात मंत्रिपद देण्यात येईल. त्यांची कन्या येत्या विधानसभेत चव्हाणांच्या पारंपरिक मतदारसंघातून निवडणूक लढवेल. भोकर मतदारसंघातून तिला तिकीट देण्यात येईल. राज्यात भाजपची सत्ता आल्यावर तिला मंत्रिपद दिलं जाईल, असं न्यू इंडियन एक्सप्रेसनं वृत्तात म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.